Gracias. সাকোডে সাকোডে

प्रॉब्लेम काय दिसना धावून चला हय चलपच सारखे झाले सकाळ सका धाव पहा असा नी असं करता सारखं चलता पॅट्रोल हात हा हातीचे प्रॉब्लेम काय नायचे सारखे का ना, है पैसे खूप खूप इम्प्रूव आलपे इम्प्रूव झाले सारखे तीदेशा। तीदेशा। मांडी घालून बसला कशी दिसले तुमका बर, बर दिसले न आणि याच्या पहिले कशे बसताले तुम्ही खूप त्रास त्रास जाताले पाय दुखताले न आता डोपरा दुखता पाय दुखता काय दुखणार नाही आता अशा उभं आहात चलून जा काय तसोच पाठीवर नॉर्मल होत पहिलं तर चालू नाही बघितलं काय कर ना प्रॉब्लेम आहे म्हणून होय बस बस, बस।

स्लो स्लो हा तर अशो अशो ना काय प्रॉब्लेम ना आता पै नमस्कार आपले सरेंडरिंग टू नेचर या चॅनलाचे भीतर स्वागत असा आपले नाव किती असाय तुम्ही खांच्या येले ओल्ड गोवा ओल्ड ओर गोवा तुम्हाला प्रॉब्लेम किती आशिले पहिले चलपाकान धावपाक जाय नासले मांडी घालून बसपाक जाय नासले आणि इवन डोळ्याचे विजन ही मातशे प्रॉब्लेम असले न्ही हा आता ज्यांना आम्ही एक ट्रीटमेंट केली प्रोफेसर राज यांच्याकडे तर त्यांनी ती ट्रीटमेंट केल्याच्या उपरांत तुमका किती इम्पॅक्ट झाला आणि किती किती दिसलं ते सांगा आता मातशे धावपाक मेळटा आणि विजन मातशी वाडला आणि चलताना सारखे स्वयंपाक सारखे जातात बरं होशील नाही पायाचे ग्रीप पडले पायाचे ग्रीप पडले आणि मांडी मांडी घालून बसपाक झाले सारखे आता आणि तुमचे हे केले उपरांत तुम्हाला कसे दिसले कॉन्फिडन्स मिसिंग कॉन्फिडन्स आला कॉन्फिडन्स आला आता हे केल्याचे उपरांत तुमचे कसे दिसतात सो मॅनेजर ग्रीपर सारखे एकदम फुटबॉल खेळले म्हणून बरं सारखे सो मॅनेजर ग्रीपर फुटबॉल खेळले असे कॉन्फिडन्स आला Oh. Okay, congratulations. Thank you.